वाढणारी शहरे, मानवी वस्ती आणि सतत विस्तारत असणारा शहरी भूभाग अशा जगात एक लहान पक्षी आहे ज्याकडे अनेकदा लक्षच दिले जात नाही, पण तरीही त्याची उपस्थिती आपल्या पर्यावरणासाठी अमूल्य आहे. तो पक्षी दुसरा कुणी नाही तर ती आहे आपली चिऊताई. लहानपणापासूनच आपण चिऊताईच्या गोष्टी ऐकून मोठे झालो. पण काय कोण जाणे आता चिऊताई दिसेनाशी होत आहे. म्हणूनच जागतिक चिमणी दिन साजरा केला जातो. हा दिवस या लहान पक्ष्याच्या कमी होणाऱ्या संख्येबद्दल आणि त्यांच्या अधिवासाचे संरक्षण करण्याच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी समर्पित आहे. तुम्हाला माहीत आहे का, चिमणे आपल्या पर्यावरणाचा समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. हे लहान पक्षी कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. फुलांचे परागीकरण आणि बिया विखुरतात आणि आपल्या पर्यावरणाचा आरोग्यास हातभार लावतात. वाढलेल्या शहरीकरणामुळे आणि काँक्रीट याचा अतिवापर, रासायनिक खते आणि कमी होत जाणारी अधिवास यामुळे चिमण्यांची संख्या कमी होत आहे. तर मग आपण चिमण्यांची संख्या वाढवायला काय करू शकतो? आपल्या घरासमोर येणाऱ्या चिमण्यांना संरक्षण देऊन त्यांच्यासाठी ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ, गहू, नाचणी यासारखे त्यांचे आवडते खाद्य एका पसरट भांड्यात अंगणात ठेवा किंवा बरणीत भरून त्या बरण्या झाडांना टांगण्यात याव्या. सोबतच पिण्यासाठी पाणी ठेवावे. चिमण्या फक्त पाणीच पित नाही तर त्यामध्ये आंघोळ देखील करतात, म्हणून पसरट भांडे योग्य राहील. आणि त्यांच्यासाठी अधिवास तयार करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. घराभोवताल झाडे लावणे आणि कृत्रिम लाकडी घरटी ठेवून त्यांच्या घरट्याची पण आपण सोय करू शकतो. मग बघा कशी तुम्हाला चिऊताई चिवचिव आवाज देईल. एक चिमणीपासून सुरुवात होऊन अनेक चिमण्या खाण्याकरता आणि पिण्याकरता तुमच्या अंगणात येईल. तर मग यावर्षी आपण जागतिक चिमणी दिवस साजरा करत असताना आपल्या चिऊताईला वाचवण्याचा प्रयत्न करूया. कारण जेव्हा आपण चिमण्यांचे रक्षण करतो तेव्हा आपण केवळ फक्त एका पक्षाच्या प्रजातीचे रक्षण करत नाही, तर पर्यावरणाचा समतोल देखील जपतो.